नमस्कार, मी प्राची साळुंखे, महाराष्ट्र कॉलिंग या विशेष कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण एका वेगळ्या आणि अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. आज आपण चर्चा करणार आहोत 10वी नंतर NDA, army, air force आणि navy मध्ये करिअर कसं करावं या विषयावर. आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहे अर्थातच गरुड झेप अकॅडमीचे संस्थापक प्राध्यापक डॉक्टर SS Sonawane. आपण त्यांचं स्वागत करूयात. नमस्कार सर, खूप खूप स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
खरं तर सरांची वेगळी ओळख करून देण्याची गरज नाही आहे, मात्र तरी देखील कार्यक्रमाला सुरुवात करण्याच्या आधी गरुड झेप अकॅडमी नेमकं काय करते, कसं काम करते हे आपण जाणून घेऊयात. गरुड झेपच्या महाराष्ट्रामध्ये एकूण 4 शाखा अगोदर होत्या आणि आता 5वी शाखा सरांनी सुरू केलेली आहे ती कोल्हापूरमध्ये. छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नाशिक, पुणे आणि कोल्हापूर या ठिकाणी या 5 शाखा आहेत. त्यानंतर गरुड झेपच्या माध्यमातून जवळपास 6,000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सरकारी नोकरी मिळवली आहे. तर आपण पाहिलं की नुकत्याच झालेल्या आर्मी navy भरतीत गरुड झेपच्या 200पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी यश संपादन केलंय. आणि तुम्हाला देखील जर गरुड झेप अकॅडमीविषयी जाणून घ्यायचं असेल, सरांचं मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती सरांना संपर्क साधू शकता आणि त्यांची अपॉइंटमेंट देखील बुक करू शकता. तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो मला वारंवार विचारला जातो विद्यार्थ्यांकडून, अतिशय बेसिक, की NDA म्हणजे नेमकं काय? कारण 7वी 8वी 9वीला जेव्हा विद्यार्थी येतात त्यावेळेला त्यांच्या मनामध्ये एक आशा जागृत होते, त्यांना अशी इच्छा असते की डिफेन्समध्ये आपण करिअर करावं. मात्र नॅशनल डिफेन्स अकॅडमी नेमकी काय आहे, तिथं काय होतं, कशी ॲडमिशन घ्यावी, हा महत्त्वाचा प्रश्न त्यांच्या मनात असतो. त्याचं उत्तर काय द्याल?
NDA ही नॅशनल डिफेन्स अकॅडमी हा आपण जर बघितलं की सरकारी नोकरीमध्ये दोन प्रकार, वेगवेगळे प्रकार, डिफेन्स साईट एक आणि एक सिव्हिल साईट, ज्यामध्ये आर्मी, navy, air force चे ऑफिसर बनण्यासाठीची जी परीक्षा असते ती असते NDAची परीक्षा. NDAच्या माध्यमातून जे विद्यार्थी त्या ठिकाणी भरती होतात ते डायरेक्टली आर्मी किंवा navy, air force यामध्ये ऑफिसर पदापर्यंत जातात, अधिकारी पदापर्यंत पोहोचतात. सर्वात कमी वयाचे अधिकारी बनणारी परीक्षा म्हणून NDAकडे बघितले जाते. ही परीक्षा UPSCच्या माध्यमातून घेतली जाते. UPSCच्या दोन परीक्षा असतात, त्यामध्ये NDAची परीक्षा सर्वात महत्त्वाची परीक्षा मानली जाते. 16 वर्षानंतर म्हणजेच ज्या मुलाचं वय 16 वर्ष आहे, 10वी त्यांनी त्या ठिकाणी पार केलेली आहे, हे विद्यार्थी NDAची तयारी करतात आणि नॅशनल डिफेन्स अकॅडमीमध्ये त्या ठिकाणी त्यांचं सिलेक्शन होतं.
याचं ट्रेनिंग सेंटर आपल्या पुणे इथेच आहे महाराष्ट्रामध्ये आणि ती जाण्याची ओढ प्रत्येकाला असते. प्रत्येकाला वाटतं की मला NDAला जायचं आहे, पण याच्यासाठी काही टप्पे आहेत. NDAची परीक्षा पास करावी लागते आणि ते विद्यार्थी सहज पद्धतीने चांगला जर अभ्यास केला, त्या पद्धतीने जर नियोजन केलं तर नक्कीच NDAमध्ये जाऊ शकतात.
नक्कीच. खरं तर हाच सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की हे टप्पे नेमके काय आहेत सर, आणि NDAमध्ये जर का एंट्री करायची म्हटली तर पुढे करिअरच्या काय काय संधी आहेत?
हा प्रश्न नेहमीच पालकांना आणि विद्यार्थ्यांना पडतो महाराष्ट्रामध्ये आणि त्या ठिकाणी बाकी राज्यामध्ये पण, की NDAमध्ये करिअर करण्यासाठीचं योग्य वय काय? तर तुमची जर आज 10वी त्या ठिकाणी झालेली आहे, फक्त परीक्षा जरी संपली तरी तुम्ही तयारी करायला सुरुवात केली पाहिजे. सर्वात कमी वेळ भेटणारी परीक्षा म्हणजे NDAची परीक्षा. वयाच्या 16 ते 19 वर्षापर्यंत आपल्याला परीक्षा देता येते. एका विद्यार्थ्याला जास्तीत जास्त 5 चान्स मिळतात. ही परीक्षा वर्षातून दोनदा होते, एप्रिल आणि सप्टेंबरमध्ये. मग तुम्हाला जर 5 वेळेमध्येच जर NDAची परीक्षा काढायची असेल तर तुम्हाला वयाच्या 16व्या वर्षी तयारी करावी लागते. याचे जे टप्पे आहेत मुख्यतः लेखी परीक्षा. लेखी परीक्षेमध्ये विद्यार्थ्याला त्या ठिकाणी 2 पेपरला सामोरे जावं लागतं. 900 मार्काचे पेपर असतात, 300 मार्काचा एक आणि 600 मार्काचा एक. यामध्ये गणित आणि इंग्रजी विषयाला सर्वात जास्त महत्त्व आहे, त्यासाठीचा एक पेपर आणि दुसरा सामान्य ज्ञान म्हणजे ज्यामध्ये इतिहास असेल, भूगोल असेल, विज्ञान असेल, बाकीचे सर्व घटक असतील, यावरती त्या ठिकाणी पेपर असतो. या पेपरची तयारी विद्यार्थ्याने जर कमी वेळामध्ये करायची असेल तर योग्य नियोजन लागेल, योग्य मार्गदर्शन लागेल आणि वेळेनुसार त्याला त्या ठिकाणी एक एक टप्पा समजून घ्यावा लागेल. ज्या टेस्ट सिरीज असतात, संडेला होणाऱ्या टेस्ट सिरीज असतील, 300 ते 400 पेपर त्यांचे घ्यावे लागतात आणि हे जर पूर्ण केलं तरच आपण लेखी परीक्षा त्या ठिकाणी पास करू शकतो. मी मुलांना आणि पालकांना एकच सांगेल, ही परीक्षा खरंच सोपी आहे, पण करणाऱ्यांसाठी जो करेल त्याच्यासाठी सोपी आणि जे नाही करू शकत त्यांच्यासाठी अवघड. दुसरा टप्पा असतो त्या ठिकाणी SSBचा इंटरव्ह्यू, ज्यामध्ये मुलाखत घेतल्या जाते, वेगवेगळ्या स्कॅनिंग टेस्ट होतात, विद्यार्थ्याची पर्सनॅलिटी बघितल्या जाते, कॉन्फिडन्स लेवल बघितल्या जातो, विद्यार्थ्याची आकलन क्षमता काय आहे, त्याची प्रश्न उत्तर देण्याची क्षमता किती आहेत आणि त्याचं नॉलेज किती आहे, या सगळ्या गोष्टी बघितल्या जातात. त्यामुळे योग्य नियोजन आणि योग्य नियोजनच त्या ठिकाणी विद्यार्थ्याला NDAपर्यंत पोचू शकतं. पण मला एक सांगायचं आहे, जे विद्यार्थी NDAचे स्वप्न बघतायत त्यांनी जर NDAला त्या ठिकाणी तयारी केली ते कुठे ना कुठे नोकरी मिळवतातच, कारण वरच्या लेवलची तयारी त्या विद्यार्थ्यांची झाली असते. या सर्व टप्प्यातून विद्यार्थ्याला जावं लागतं.
बिलकुल. खरं तर NDAचं जेवढं अट्रॅक्शन आहे ना आजकालच्या मुलांमध्ये, तेवढंच अट्रॅक्शन आहे तिथल्या ट्रेनिंगबद्दल देखील आहे. मात्र मला एक महत्त्वाचा प्रश्न असा पडला आहे सर की NDAची जी परीक्षा आहे ती कशी वेगळी आहे इतर परीक्षांपेक्षा, किंवा त्याचं एक महत्त्व काय आहे वेगळं?
आता आपण पूर्वीपासून बघत आलो आहे की पूर्वी फक्त इंजिनियर बनायचं, डॉक्टर बनायचं, यासारखी CET, NEET, IIT या परीक्षा द्यायच्या आणि हे विद्यार्थ्यामध्ये क्रेज होतं. पण काळानुरूप NDAची परीक्षा त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना समजली. महाराष्ट्रामध्ये जास्तीता पूर्वी NDAची माहितीच परिपूर्ण नव्हती, पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून असेल, विशेष बाकीच्या न्यूजमधून असेल, मुलांना कळालं की NDAची परीक्षा ही अधिकारी बनवणारी परीक्षा आहे. जर मी वयाच्या 19व्या वर्षी अधिकारी बनून त्या ठिकाणी बाहेर पडत असेल, कमी वयात अधिकारी बनत असेल, तर या परीक्षेतूनच बनू शकतात, ही माहिती विद्यार्थ्यांना मिळाली. दुसरं, आर्मी, navy, air force चा अधिकारी बनणं हे सर्वात मोठं स्वप्न आहे, कारण डिफेन्सच्या बाबतीमध्ये विद्यार्थ्यामध्ये एक क्रेज असते आणि जेव्हा एक अधिकारी समोर दिसतो त्यावेळेस त्या परीक्षेचं महत्त्व नक्कीच वाढतं. दुसरं, NDAची तयारी करणारा विद्यार्थी कुठेही दुसऱ्या स्पर्धा परीक्षेत फेल जात नाही. जर कदाचित त्याला NDAचा जॉब नाही मिळाला तर कुठला ना कुठला जॉब त्याच्या हातामध्ये असतो. मी बघितलंय वयाच्या 18.5व्या वर्षी अधिकारी बनणारे विद्यार्थी किंवा navy किंवा air force मध्ये जॉईनिंग झालेले विद्यार्थी, त्यामुळे विद्यार्थीचा कल वाढला. दुसरं, या परीक्षेचं महत्त्व आहे, वर्षातून 2 वेळेस पेपर भेटतात, त्यामुळे चान्स वाढतात की मी कुठे ना कुठेतरी जॉईन होईल. या परीक्षा सोडता तो बाकीच्या परीक्षा देऊ शकतो, त्यामुळे फेल जाण्याचे चान्सेस कमी होतात. आणि या सर्वच गोष्टी आहेत की आज इंजिनियर वगैरे बनण्यापेक्षा विद्यार्थी NDAकडे येत आहेत. आणि मला त्या विद्यार्थ्यांना सांगायचं आहे, तुम्ही धाडसाने NDAच्या परीक्षेला सामोरे जा, नक्कीच यश तुमच्या हातामध्ये पडेल.
बिलकुल. खरं तर डिफेन्समध्ये जाण्याची एक्साइटमेंट खूप लोकांमध्ये आहे, खूप मुलांमध्ये आहे आजकालच्या. मात्र तशी भीती देखील आहे. म्हणजे तिथं गेल्यानंतर जर आपण मुलाखतीत फेल झालो तर, किंवा मैदानी चाचणी आपल्याला जमेल की नाही, तर ह्या गोष्टींविषयी मला अधिक जाणून घ्यायचं आहे. मैदानी चाचणी नेमकी कशी होते किंवा लेखी परीक्षा कशी घेतली जाते, गुणविभागणी नेमकी कशी होते?
खरं तर मैदानी चाचणी हा एक पार्ट आहे. मैदानी चाचणीला महत्त्व काय, विद्यार्थ्याची पर्सनॅलिटी डेव्हलप झाली पाहिजे, त्याच्यामध्ये तेवढा आत्मविश्वास वाढला पाहिजे. जेव्हा तो मुलाखत देतो तेव्हा त्याची शरीरयष्टी कशा पद्धतीने कार्य करते. आपण जेव्हा डोअरमध्ये एंट्री करणार आहात तिथून तुमचे मुलाखतीचे मार्क त्या ठिकाणी काउंट व्हायला सुरुवात होते. त्याचे हावभाव काय आहेत, कॉन्फिडन्स लेवल काय, तो उत्तर कसे देतो, यासाठी मैदानी चाचणी महत्त्वाची. त्यानंतर ऑप्टिकल्स असतात, स्कॅनिंग टेस्ट असतात की विद्यार्थ्याची पूर्ण माइंड जे आहे ते स्कॅन केल्या जातं इंटरव्ह्यू घेणाऱ्याकडून, त्यामुळे विद्यार्थ्याला त्याची सवय लावली जाते. आणि 5 ते 7 आमचा जो दररोजचा डेली रुटीन असते त्यामध्ये आम्ही त्या मैदानी चाचणीवरती पूर्ण कार्य करतो. विद्यार्थ्याला घडवण्यामध्ये A to Z म्हणजे पूर्ण गोष्टीचा समावेश आहे. लेखी परीक्षा आहे, मैदानी चाचणी आहे, त्याची मेडिकल फिटनेस आहेत, त्यानंतर त्याची डेली रुटीन आहेत. या सर्ववरती जर कार्य केलं तर मला माहिती आहे की NDA परीक्षा तो पास करतोच, पण नाही करू शकला, आता ही पण भीती असते की NDA परीक्षा नाही झाला तर मला त्या विद्यार्थ्यांना सांगायचं, तुम्ही कुठल्या ना कुठल्या जॉबपर्यंत पोहोचलेले असतात.
बरं.
एक साध्या भाषेत सांगायचं तर NDAची परीक्षा एक डोंगर चढणं आहे. त्यामुळे तुम्ही डोंगर चढत आहात, तुम्हाला फिकीर करण्याची गरज नाही किंवा तुम्ही बिनधास्तपणे राहू शकतात. एक टेकडी जरी तुम्ही चढला तर एक परीक्षा निघाली दुसरी, असा अर्थ होतो.
बरं.
म्हणून क्लास 3 आणि क्लास 4मध्ये लागणाऱ्या विद्यार्थ्याचं प्रमाण वाढतं. आणि NDAची परीक्षेमध्ये असे काही विद्यार्थी असतात, 2-3 पोस्ट काढलेले असतात पण थांबतात आणि मग ते NDAची परीक्षा पण पास करतात.
बरं.
अशाही गोष्टी घडलेल्या आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी थांबून राहणं आणि कंटिन्यू करणं गरजेचं आहे.
की वयोमर्यादा नेमकी काय आहे NDA साठीची, तर त्याविषयी काय सांगाल?
मी पहिले सांगितलं की सर्वात कमी वयामध्ये अधिकारी बनण्याची परीक्षा म्हणजे NDAची परीक्षा. वयाच्या 16 वर्षापासून आपण जर तयारी केली तर आपण 12वीला असताना 17व्या वर्षी NDAचा पेपर देऊ शकतो आणि तो 19 19.5च्या आतमध्ये.
बरं.
19 19.5 नंतर आपल्याला ही परीक्षा देता येत नाही.
बरं.
त्यामुळे मोजक्या 3 वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला ही परीक्षा पास करावी लागते आणि विद्यार्थ्यांनी जर तयारी केली तर तो विद्यार्थी ती परीक्षा पास करतो. आता याच्यात एक महत्त्वाची गोष्ट अशी येते की विद्यार्थी थांबणारा असावा, कंटिन्यू करणारा असावा, तरच तो ही परीक्षा पास करतो. जो थांबू शकत नाही त्याला कोणीही या परीक्षेला पास करू शकत नाही. त्यामुळे या परीक्षेमध्ये महत्त्व आहे की तुम्हाला सलग कमी वेळामध्ये त्या ठिकाणी अभ्यास करावा लागतो आणि तो सातत्याने करावा लागतो. आज जे 10वीची परीक्षा दिलेले विद्यार्थी, मी त्यांना एक सल्ला देऊ इच्छितो की त्यांनी वेळ न घालवता, निकालाची वाट न पाहता लगेच तयारीला सुरुवात करावी, कारण एक एक महिना आपल्यासाठी महत्त्वाचा असतो. सर्वात कमी जर वेळ मिळत असेल तर तो NDAच्या परीक्षेला मिळतो.
बिलकुल. तर मला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पडला आहे सर की NDA सोबत आपण आर्मी, navy आणि air force च्या देखील परीक्षा देऊ शकतो का, की त्यासाठी आपल्याला वाट बघावी लागते?
खरं तर काहीच वाट बघण्याची गरज नाही. NDAची परीक्षेची तयारी करणारा विद्यार्थी, मी अनुभवाने सांगतोय की असे कितीतरी विद्यार्थी आहेत की NDAची तयारी करत होते आणि ते navy मध्ये फक्त 2 वर्षाच्या आतमध्ये भरती झालेत आणि 2 वर्षात त्यांच्या अंगावरती वर्दी होती.
बरं.
कारण असं आहे, navy मध्ये MR, SSR हे पदं निघतात दरवर्षी आणि यांची संख्याही मोठ्या प्रमाणात असते, NDA सारखी नसते. त्यामुळे तिकडे विद्यार्थ्यांना सहज जाता येतं. दुसरं, air force मध्ये S group आणि Y ग्रुपच्या परीक्षा होतात, दरवर्षी होतात, दरवर्षी भरती प्रक्रिया राबवली जाते, त्या ठिकाणी विद्यार्थी जाऊ शकतात. आर्मीमध्ये technical, clerk, nursing assistant, GD किंवा क्लर्क या पदापर्यंत आपल्याला जाता येतं. आणि मोस्ट याच्यामध्ये असंच आहे की NDAची तयारी करणारे जास्तीचे विद्यार्थी या परीक्षा सहज पास करतात, त्यामुळे त्यांचं लागण्याचं प्रमाण इतर मुलांपेक्षा नेहमीच जास्त झालेलं असतं. आणि दुसरी गोष्ट, NDAची परीक्षा तयार करणारा विद्यार्थी हा नेहमी अभ्यासात असल्यामुळे त्याला कुठलीही परीक्षा देणं अवघड नाही. त्यामुळे मुलांना हाच सल्ला असतो की कुठली ना कुठली पोस्ट तुमची निघणार आहेत, त्यामुळे तुम्ही जेव्हा मोठी तयारी करतात घाबरण्याची गरज नाही. ठीक आहे, NDAला तुमचा निकाल नाही येऊ शकला, येणार नाही, कारण या परीक्षेमध्ये त्या ठिकाणी कॉम्पिटिशन जास्त असल्यामुळे कदाचित वेळ लागतो, पण बाकी परीक्षा तुम्ही सहज पास होतात.
बिलकुल. आता हे झालं सर मुलांबद्दल. आता मुलींबद्दल नेमकं काय, म्हणजे हे जे तीन सैन्य दल आहेत, आर्मी, navy आणि air force, यामध्ये मुलींसाठी नेमक्या काय काय संधी आहेत?
खरं तर तुम्ही खूप छान प्रश्न विचारला. मी तर म्हणेल की महाराष्ट्रच नाही तर आपण भारताचा विचार करूया. आतापर्यंत NDAमध्ये मुली जात नव्हत्या, पण या 2 वर्षात मुलींना संधी प्राप्त झाली आणि मुली आता अधिकारी बनू शकतात.
बिलकुल. बरं
त्यामुळे NDAची परीक्षा मुली देऊ शकतात. NDAचीच नाही, navy मध्ये मुलींना त्या ठिकाणी सर्वात जास्त संधी, 50-50% आरक्षण, 40% 30% वरतीच आरक्षण आता मिळालेलं आहे. त्यानंतर air force मध्ये आता मुली जाऊ शकतात. असं कुठलंही क्षेत्र डिफेन्समध्ये राहिलेलं नाही आहे की तिथं मुलींना संधी नाही. मी मागच्या भरतीची हिस्ट्री तुम्हाला सांगू इच्छितो की महाराष्ट्रामधून किमान 150 तरी मुली त्या ठिकाणी navy मध्ये एका वर्षाच्या आत गरुड झेपच्या माध्यमातून पोहोचल्या. हे कारण आहे की मुलींना आता सैन्यामध्ये जाता येतं आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये आता मुलींची संख्या वाढते आहे. मागे महाराष्ट्र पोलीसची भरती आता चालूच आहे, झालेली नाही आहे अजून, जेल पोलीस बाकी आहे, त्यामध्येही 150च्या आसपास मुलींची त्या ठिकाणी निवड महाराष्ट्र पोलीसमध्ये झाली.
बरं.
मग आता मुली कुठेही कमी राहिलेल्या नाही आहे. आणि मला मुलींच्या पालकांना सुद्धा सांगायचं आहे, जर मुलींना मोजके 3 वर्ष तुम्ही दिले आणि 3 वर्ष तयारी करू दिली आणि मोकळेपणाने आणि मनसोक्तपणे जर मुलीने त्या ठिकाणी अभ्यास केला तर मुलगी 3 वर्षामध्ये नोकरी मिळू शकते.
बिलकुल. 21सावं शतक आहे सर, मुली आता कुठेच मागे राहिलेल्या नाहीये. असं असलं तरी देखील आर्मी, navy, air force किंवा NDAमध्ये परीक्षा देत असताना किंवा दाखल होत असताना मुलींसाठी ना खूप सारे चॅलेंजेस असतात. तर हे चॅलेंजेस मुलींच्या वाटेला येऊ नये किंवा या चॅलेंजेसमधून त्यांना सहजरित्या पुढे जाता यावं म्हणून गरुड झेप मुलींकडनं कशी तयारी करून घेतं?
मी नेहमीच सांगत आलेलो आहे, ज्यावेळेस मैदानी चाचणी करणाऱ्या मुली असतात त्या कुठेही घाबरत नाहीत. त्यामुळे डिफेन्समध्ये जाणाऱ्या मुली एवढ्या स्ट्रॉंग असतात की त्या कधीच बिमार पण पडणार नाही किंवा त्यांना कुठलाही त्या ठिकाणी धोका नसतो. पण गरज कशाची, त्यांची मानसिकता क्लिअर असण्याची. आजपर्यंत घडलेल्या विद्यार्थिनी ज्या आहेत, मी त्यांच्याबद्दल तुम्हाला सांगेल, अशा मुली मी बघितलेल्या आहेत की लग्नानंतर सुद्धा तयारी करून महाराष्ट्र पोलीस पदापर्यंत पोहोचल्या.
बिलकुल
अशा मुली आहेत की त्यांनी 6 महिन्यामध्ये पोस्ट मिळवली. काही मुलींना 3 वर्ष लागतात, 2 वर्ष लागतात, 2.5 वर्षही लागू शकतात. पण गरज कशाची आहे? त्यांचा कॉन्फिडन्स असण्याची. आणि आता पालक त्या ठिकाणी जागृत आहेत, त्यामुळे प्रत्येक वेळी मुलीला त्या ठिकाणी भेट देण्यामागे आणि त्यांचा आत्मविश्वास वाढवण्यामध्ये पालकांचाही त्या ठिकाणी मोठा वाटा असतो. आणि ज्या वेळेस एक अधिकारी बनून असलेली महिला समोर येते त्यावेळेस तिचा मान सन्मान त्या ठिकाणी होतो आणि त्याच वेळेस पालकांचा विश्वास वाढतो.
बिलकुल, नक्कीच.
सर, आपण पाहिलं आता 10वीची नुकतीच परीक्षा संपलेली आहे आणि सगळेच आता पालक आणि विद्यार्थी देखील निकालाची वाट पाहत आहेत. तर अशा वेळेला आता पालक देखील आणि विद्यार्थी देखील संभ्रमात आहे की नेमकं काय करायचं, तर त्यांना तुम्ही करिअरच्या दृष्टीने काय मार्गदर्शन कराल?
मी तर नेहमीच पालकांना एक सांगतो की तुम्ही जोपर्यंत बाहेर पडत नाही तोपर्यंत तुम्हाला मुलाचे मनामध्ये काय आहे किंवा तुमच्या मनामध्ये काय आहे, कोणत्या वाटा त्या ठिकाणी निवडायच्या, कारण 10वीचं वर्ष खूप महत्त्वाचं आहे. यानंतरच तुम्हाला ठरावं लागेल मला इंजिनियरला जायचं आहे, मला डॉक्टरला जायचं आहे, मला अधिकारी पदाकडे जायचं आहे, मला सरकारी नोकरीकडे जायचं आहे आणि कोणत्या क्षेत्रात जास्त यश मिळणार आहेत यासाठी तुम्ही आता प्रयत्न करा आणि वेळ वाया नका घालू. कारण जर तुम्ही निकालाची वाट बघितली तर अजून एक महिना तुमचा त्या ठिकाणी हातातून जातो आणि नंतर आपण निकालानंतर त्या ठिकाणी तयारी करायला सुरुवात केली तर तो एक महिना आपल्या हातातून गेलेला असतो. म्हणून आजपासून तयारी करा. NDAची तयारी करायची असेल एक भाग आहे, आर्मी navy air force मध्ये जायचं आहे एक भाग आहे, महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र पोलीस जेल पोलीस जायचं आहे इकडे एक भाग आहे, IIT JEE NEET करायचं आहे तो एक भाग आहे. आता कुणीकडे जायचं आहे ते तुम्ही ठरवा. खूप मोठ्या प्रमाणामध्ये कोर्स करून 3 वर्षाची डिग्री घेतली, 4 वर्षाची घेतली आणि नंतर स्पर्धा परीक्षा करतोय, मला वाटतं तो वेळ आपला जातो आणि नंतर परत आपण त्याच रस्त्याला येतोय, हे कुठंतरी चुकीचं आहे.
बरोबर,
म्हणून सावधपणे त्या ठिकाणी माहिती घेणं गरजेचं आहे. आणि ही जर माहिती घ्यायची तर मी नक्कीच सांगेल की कुठली अकॅडमी निवडावी, काय निवडावी याच्यावरती मी येत नाही. मग ते गरुड झेप असो की नसो, तुमच्या भागामध्ये अधिकारी आहेत, कलेक्टर आहे, डेप्युटी कलेक्टर आहेत, PSI आहे, DYSP आहे, SP आहे, CP आहे किंवा सुशिक्षित वर्ग आहे, शिक्षक आहे, तलाठी आहेत. हे सुशिक्षित वर्गांना तुम्ही जर विचारलं मुलांनी काय करावं काय नाही तर ते नक्की तुम्हाला त्या ठिकाणी माहिती देतील. आणि त्यांच्या तोंडून येणाऱ्या गोष्टी जर तुम्ही समजून घेतल्या तर मला ठाम विश्वास आहे की त्यांच्यामध्येही भरपूर अधिकारी आमचे असतात किंवा त्यांच्या हाताखाली लागणारे पोलीस वर्ग आमचा असतो.
बिलकुल
त्यामुळे ती जी माहिती, तो रिझल्ट आमच्यासाठी महत्त्वाचा आहे आणि ती माहिती जर पालकांनी घेतली तर नक्कीच त्यांचे संभ्रम दूर होतील.
बिलकुल ठीक आहे. जी लोक ग्रॅज्युएशन करून या क्षेत्राकडे वळतात किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देतात त्यांची गोष्ट वेगळी आहे, कारण ते तयार झालेले असतात कुठेतरी मेंटली पण ते प्रिपेअर्ड असतात की आपल्याला पुढे काय करायचं आहे. मात्र असे विद्यार्थी जे 16-17व्या वर्षी घर सोडतात तर त्यांच्याविषयी आईवडिलांना काळजी लागून असते. तर मग अशा विद्यार्थ्यांची तुम्ही कशी तयारी करून घेतात आणि पालकांचं तुम्ही मनपरिवर्तन कसं करता?
मी तर सर्व आपल्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो, माझ्याकडे सैनिकी शाळा चालते ज्यामध्ये विद्यार्थी मुंबईपासून, नागपूरपासून, बाहेरच्या राज्यातून येऊन 5वीपासून राहू शकतो. जर छोटा विद्यार्थी सैनिकी स्कूलमध्ये तयारी करतोय, तो आज UPSCचे धडे गिरवतोय, तो आज MPSCचे धडे गिरवतोय, तर हा 16 वर्षाचा विद्यार्थी खूप काही पुढे गेलेला असतो. त्यामुळे घाबरण्याची गरज नाही, हेच योग्य वय असतं तयारी करण्याचं. आणि आपण यामध्ये जर त्या ठिकाणी गेलो, अजून वेळ घालवला तर 18 वर्षानंतर बघा, एका शब्दात सांगेल, 16 वर्षी तयारी केली तर 19 वर्षी तुमच्या हातात जॉब असेल. तुम्ही 18 वर्षी 12वी नंतर आला तर 20-21 वर्षापर्यंत जॉब भेटेल.
तुम्ही ग्रॅज्युएशन नंतर आला तर वयाच्या 25-30 वर्षापर्यंत जॉब भेटेल. कधी करायचं आहे हे आपल्या हातामध्ये आहेत, म्हणून वेळ घालवायचा नसतो. ज्या वेळेस तयारी करायची, मुलाची मानसिकता आणि पालकांची मानसिकता या दोघांचा जर मेळ असेल आणि शिक्षक मार्गदर्शन करणारा असेल, विद्यार्थी टिकणारा असेल तर नक्कीच यश मिळतं. आणि मी नेहमी हा शब्द वापरतो, मी हे बघितलंय, 100 मुलं येतात, 20 मुलं पळून जातात, थांबत नाहीत. हे टिकणारे विद्यार्थी जे असतील तेच यश मिळवतील, बाकी मिळवू शकत नाही.
नक्कीच. अगदी महत्त्वाचा मुद्दा सर तुम्ही मांडलेला आहे. योग्य वेळी योग्य मार्गदर्शन मिळवणं आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि तसं ते मार्गदर्शन तर तुम्ही आमच्या प्रेक्षकांना, पालकांना आणि विद्यार्थ्यांना करतच आहात. आणि सर, वेळेत वेळ काढून तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आमच्या प्रेक्षकांना एवढं सुंदर मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आणि यासोबतच महाराष्ट्र कॉलिंगमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेच जाऊ नका, पाहत रहा Saam TV.